लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मतदारसंघात महायुतीचे खासदार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, अपक्ष शांतिगिरीजी महाराज आणि वंचितचे करण गायकर अशी चौरंगी लढत होणार असल्याचं सोमवारी अर्ज माघारीनंतर स्पष्ट झालेलं आहे. शांतिगिरीजी महाराज यांच्या मनधरणीचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले असून उलट राजसत्ता कर्तव्य विसरते तेव्हा धर्मसत्तेला पुढे यावं लागतं असे होर्डिंग्स त्यांच्या समर्थकांनी लावत महायुतीला थेट आव्हान दिलेलं आहे. दरम्यान शांतिगिरीजी महाराज यांनी उमेदवारी कायम ठेवल्यानं नाशिकमधील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना काही प्रमाणात फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे दिंडोरी मतदारसंघातून माकपचे जीवा पांडू गावित आणि भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी माघार घेतल्यानं आता डॉक्टर भारती पवार आणि भास्कर भगरे यांच्यात सरळ लढत होणार आहे. पाचव्या टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी सोमवारी म्हणजेच काल सहा मे रोजी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची अंतिम मुदत होती. नाशिक लोकसभा मतदारसंघात आता एकतीस उमेदवार रिंगणात असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दहा उमेदवारांचा समावेश आहे. संजय परमार, nashik news, Nashik.